इतर सर्व किल्ल्यांना मराठा किंवा मुघल साम्राज्याच्या इतिहासाची पार्श्वभूमी आहे, तर हरिश्चंद्रगडाला 2-4 हजार वर्षापूर्वीचा इतिहास लाभला आहे. हरिश्चंद्रगडावर काही रहस्यमयी जागा अशा आहेत ज्यांच्यावर तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गडमाथ्यावर 8-9 हिंदू लेण्या असून त्यामध्ये शिव आणि 6 फूट उंचीची गणेश मूर्ती कोरली आहे. तिथून थोडं खाली आल्यावर आपण येऊन पोहोचतो गडावर असलेल्या पुष्करणीजवळ. ही पुष्करणी सप्ततीर्थ म्हणून ओळखली जाते. त्याच समोर हरिश्चंद्रेश्वराचे हेमाडपंथी बांधणीतील शिवमंदिर असून मंदिराच्या दक्षिणेस सुंदर कोरीव गणेश मूर्ती आपल्याला बघायला मिळते. मंदिराच्या कळसापर्यंत सुरेख असे कोरीवकाम केलेले आपल्याला दिसून येते. तसेच मंदिराच्या उजव्या बाजूस गडावरील मुख्य आकर्षण म्हणून ओळखले जाणारे रहस्यमयी केदारेश्वर मंदिर आहे. मित्रांनो, असे म्हटले जाते की हरिश्चंद्रगडाच्या या मंदिरात जगाची सुरुवात आणि याच ठिकाणी जगाचा अंत देखील होईल. तर तुम्ही कधी या ठिकाणी भेट देताय? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका.